बातमी नागपुरातून नागपुरातील ओसीडब्ल्यू कंपनीला गडकरींनी अल्टिमेटम दिलेला आहे एका महिन्याच्या आत सुधारणा न केल्यास कारवाईचा इशारा देण्यात आला आहे कंपनीच्या पाणी पुरवठा यंत्रणेत बदल करण्याच्या त्यासोबतच काल झालेल्या बैठकीत नितीन गडकरी यांनी नागपूर महापालिकेच्या कार्यपद्धतीवरच नाराजी व्यक्त केली आहे शहरात कोणत्या भागात पाणी टंचाई आहे सर्वाधिक टँकर कोणत्या भागात वापरले जातात कोणत्या भागात मोठ्या प्रमाणात गळती आहे याचा अहवाल सादर करून उपायोजना करण्याचे तेजस तेजस। एका महिन्याच्या आत सुधारणा करण्याचा इशारा आता देण्यात आलेला आहे कंपनीच्या पाणी पुरवठा यंत्रणेत बदल करण्याच्या सूचना सुद्धा नितीन गडकरींनी दिल्या आहेत या संदर्भातला अधिकचा तपशील नक्कीच नितीन गडकरी यांनी काल नागपूर महानगरपालिकेमध्ये बैठक त्यामध्ये ते त्यांनी महानगरपालिकेच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली आणि एकंदरीत जीवन बघितलं असेल तर तिथल्या ज्या ज्या कोणी विभागाकडे पाणी पुरवठा विभाग होता त्यांना त्या अधिकाऱ्यांना झपाई सुद्धा दिली शहरात कोणत्या भागात पाणी टंचाई सर्वाधिक टँकर कुठल्या भागात वापरले जातात कोणत्या भागात मोठ्या प्रमाणात घडते यावर अहवाल सादर करण्याची उपाययोजना करण्याचे निर्देश सुद्धा नितीन गडकरी यांनी दिले आणि शहरातील एकूणच पाणी पुरवठा यंत्रणेमध्ये डब्ल्यू एक महिन्याच्या आत सुधारणा केल्या कारवाई करण्याचे निर्देश सुद्धा नितीन गडकरींनी संबंधित अधिकाऱ्याला दिले धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी